श्री सद्गुरू श्री नारायण महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं आणि त्याचबरोबर सद्गुरू श्री टेंबे स्वामी महाराज यांच्या आधिपत्याखाली आणि त्याचबरोबर भरतनाथ क्षीरसागर यांच्या आधिपत्याखाली आयोजित केलेलं नारायणपूरकरांचं चौथ्या पर्वातलं चौथं मैदान आज या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पडलं. आजच्या नारायणपूरकरांच्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे बैलगाडी मालक आपली नामवंत बैल घेऊन या ठिकाणी उपस्थित झाले होते. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ 43 फेरे झाले, सेमीचे 7 फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा या ठिकाणी पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचाने दिल्यानुसार जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असं नारायणपूरकरांचं चौथ्या पर्वातलं चौथं मैदान, एकादशी एक बैलाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी तळजाई माता प्रसन्न कुमारी सिया अक्षय शेठ पायगुडे खुर्जेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. संकेत उर्फ गोटुभैया जगताप, चेतन दादा जगताप, आकाश शेठ पवार यांचा SP पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला सिया अक्षय शेठ पायगुडे कुर्जेगावकरांची नवीन खरेदी विष्णू पळाला. सुंदर गाडी पळाली. SP आणि विष्णूची गाडी आजच्या नारायणपूरकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य असं नारायणपूरकरांचं एक आदत आणि एक बैलाचं मैदान, सुंदर असं मैदान आज निर्विघ्नपणे आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या नारायणपूरकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न देवांश प्रशांत भैया रिटे कंजेपूर, तेजस अशोक भंडारी गंधारी कल्याण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. ऋतिक सेठगडे प्रशांत भैया रिटे कंजेपूर, हिंद केसरी बाजीराव फॅन्सला कंजेपूरकरांचा सुंदर पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला तेजस अशोक भंडारी गंधारी कल्याण प्रशांत भैया रिटे कंजेपूरकरांचा बिट्टू पळाला. सुंदर गाडी पळाली. सुंदर आणि बिट्टूची गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य असं नारायणपूरकरांचं एक शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्री बाळूमामा प्रसन्न नितीन गर्दे यांचा आदत किंग शंकर 9711 या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला. सुंदर अशा गाडीचं आज या ठिकाणी परफेक्ट नियोजन केलं. नियोजनाचा बादशाह प्रदीप तावडे पाटील आणि भैया खांडेकर. सुंदर गाडी पळाली. नितीन शेरगर्दे यांचं काळी संकेत ऑफसेट कंजेपूर यांचा शंकर 9711 पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला सतीश शेठ बाटे, आरुषी अतुल शेठ मस्के केतकावले आणि कुमार साईराज मंदारमाळी किसलीकरांची रायफल पळाली. सुंदर गाडी पळाली. शंकर आणि रायफलची गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य असं सालाबाद प्रमाणे आयोजित केलं जाणारा नारायणपूरकरांचं एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं मैदान आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न श्रीराम ऑटोमोबाईल्स अँड सप्लायर्स कैलासवासी प्रदीप नाना निगडे गुरूंचे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी प्रदीप नाना निगडे गुरुंचेकरांचा शाहीर पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला गौरवदादा आपसे रावडीकरांचा गरुडा. सुंदर गाडी पळाली शाहीर आणि गरुडाची गाडी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य असं नारायणपूरकरांचं एक शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न श्री महागणपती प्रसन्न कुमार येसू प्रसाद मालुसरे निगडे, पहलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिंगवा, पहलवान वस्ताद बाबराव कामटे कोलवा, पहलवान कालिदास साप्पा घाटे पठारवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. विजय सेठ कबुले शिरवा, वीरेंद्र गुंजवटे यांचा मन्याबाई पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला पैलवान वस्ताद बाबराव कामटे कोंडा, कालिदास अप्पा घाटे पटारवाडीकरांचा लाडाचा लाडू पळाला. सुंदर गाडी पळाली लाडू आणि मन्याबाईची गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य असं नारायणपूरकरांचं चौथ्या पर्वातलं चौथं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न तानाजी सेठ मोडक वडकी, सचिन बर्दे नारायणपूर, वाईट गोल पक्षा ग्रुप वडकी या गाडीचा आजच्या नारायणपूरकरांच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे देवाचुरळी, बापू आंबेकर वडकी, रमेश सेठ धुमाळ यांची नवीन खरेदी भिंगी पळाली आणि त्यांच्यासोबत पळाला सोनू सेठ पटारे पाटील वडकीकरांचा कमी पल्ल्याचा बादशाह गणाबाई पळाला. सुंदर गाडी पळाली भिंगी आणि गणाबाईची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध आणि निर्विघ्नपणे नारायणपूरकरांचं मैदान चौथ्या पर्वातील चौथं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या या नारायणपूरकरांच्या मैदानामध्ये रोख रक्कम 71,000 रुपयांनी एक नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्री धावजी पाटील प्रसन्न आदत किंग सोन्या फॅन्स क्लब सुपे, कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर, संग्राम मदल ग्रुप सासवड या गाडीचा आजच्या नारायणपूरकरांच्या मैदानामध्ये एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवड, संग्राम मदल ग्रुप सासवडकरांचा मिल्खा सेठ पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला श्री धावजी पाटील प्रसन्न आदत किंग सोन्या फॅन्स क्लब सुपे, आबा शेठ जगताप साई मोटर सासवड सुपेकरांचा सोन्या पळाला. सुंदर गाडी पळाली मिल्खा आणि सोन्याबाईची गाडी आजच्या मैदानामध्ये नारायणपूरकरांच्या एक नंबरची मानकरी ठरली आणि पुरंदरचा आदत केसरी 2025 किताबाची मानकरी ठरली. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळ नारायणपूर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.